आंतरजातीय प्रेम विवाह केल्याच्या रागातून संभाजीनगरच्या इंदिरानगरमध्ये अमित साळुंखे या तरुणाचा खून करण्यात आलाय. खून करणारे दुसरे तिसरे कोणी नसून त्याच्या पत्नीचा नराधम बाप गीताराम कीर्तिशाही आणि चुलत भाऊ अप्पासाहेब कीर्तिशाही हे आहेत. काय घडलंय त्या दिवशी जाणून घेऊयात.
चौदा तारखेच्या रात्री एक हादसा घडला आहे. माझा भाऊ तिकडे पबजी खेळत असताना त्याला मागून आप्पासाहेब नावाच्या एका माणसाने चाकूने हल्ला केला. हल्ला करून त्याला जखमी केला आणि खाली पाडलं आणि त्याच्यावर वार करत गेला, वार करत गेला. त्याच्यावर खूप सारे वार झालेत, मधात कोणी आलं नाही, तो तसाच घायाळ पडला राहिला.
अमित आणि विद्या यांचे एकमेकांवर प्रेम होते. अमित गोंधळी समाजाचा तर विद्या बौद्ध होती. या दोघांच्या विवाहास विद्याच्या कुटुंबियाचा विरोध होता. दोन मे रोजी दोघांनीही घर सोडून विवाह केला. विद्याच्या कुटुंबियांचा राग शांत व्हावा म्हणून ते दोघेही काही काळ बाहेर राहिले. अमितने दोन कुटुंबातील तणाव कमी करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण शेवटी त्याचाच घात झाला.
माझा भाऊ यांच्या धाकाने, यांचं मन राखण्यासाठी, बाबा यांना राग नको यावा याच्यासाठी महिनाभर दीड महिनाभर घराच्या बाहेर राहिला की बाबा यांचं यांचा विचार करू, थोड्या वेळाने शांत झालं की यांचं यांच्यासोबत गोड होऊ, या विचारानं तो तिकडं जायचा बाबा त्या झाडाकडं शंभर मीटर दूर येतो, तिथून शंभर मीटर अंतरावर मुलीच्या घर वडिलांचं घर आहे, तर तिथं जस्ट जस्ट जायचा त्या मुलांसोबत असंच बोलायचं नेहमीसारखं जसं तिकडे जातो की बाबा आता तरी ते गोड बोलतील, आज आज न उद्या मला थोडंफार मारतील पण इथून पुढं तरी आमचं सगळं नीट होऊन जाईल, हा विचार साधारण त्याचा असायचा. पण
ही घटना अचानक घडलेली नसून शांत डोक्याने पूर्वनियोजित पद्धतीने अमितचा खून केला गेल्याचे अमितचा भाऊ सांगतोय.
कळालं की बाबा यांनी मागची खुन्नस काढलेली आहे की त्यांचं प्रेमविवाह झालं होतं, यांच्या मीटिंगा वगैरे बसत होते, यांनी प्री डिसाईड करून ते सगळं केलं. त्याच वेळेला लाईट पण जायचा, योगायोग काय सगळं त्यांचं प्लॅन होतं, हे तर आम्हाला पक्कं माहिती आहे. यांना कधी ना कधी हे करायचंच होतं.
नराधम बापाच्या मनावर सामाजिक प्रतिष्ठेचा जातीय दबाव इतका होता की त्या रागातून त्याने आपल्या पोटच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केला.
आंतरजाती विवाह म्हणता येईल, कारण की आम्ही समजा बौद्ध आपलं गोंधळी समाजाचे आणि ते बौद्ध. आता आम्हाला तर याच्यावर पक्का संशय आहे की त्यांनी जातीवादी जातीवादी आपलं आंतरजातीय भूमिका असं त्यांनी मनात ठेवली असेल बाबा.
honour killing सारख्या घटना घडणे हे आपण अजूनही पूर्वीची रानटी टोळीची अवस्था सोडली नसल्याचे द्योतक असल्याचे ज्येष्ठ विचारवंत कुमार सप्तर्षी सांगतात.
त्याच्या वडिलांना वाटलं की माझ्या जातीत माझी मुलगी यांनी दुसऱ्या जातीच्या माणसाने हे केली, तर जणू काही आपण टोळ्या राहायच्या त्या काळात, टोळ्या राहायच्या त्या काळात नेहमी स्त्रिया पळवण्याचा कार्यक्रम असायचा. कारण असं आहे की टोळीचा सभासद हा टोळीमध्ये जन्माला यावा लागायचा, म्हणून गाया आणि बाया दुसऱ्या टोळ्यांच्या पळविणे हा सामान्य प्रघात होता. गाई गाईच्या दुधापासून पोषण होतं म्हणून, आणि बायांपासून मुलं होतात, आपली टोळी स्ट्रॉंग होते संख्येने, म्हणून टोळ्या टोळ्यांच्या लढत, जणू काय आपण त्याच टोळ्यात राहतो. आमच्या टोळीतली मुलगी पळवली म्हणजे आता तुमच्या जातीमध्ये मुलांची संख्या वाढणार, तिला नवऱ्याचं नाव, मुलांना नवऱ्याचं नाव मिळणार, म्हणजे तुम्ही साळुंके होणार, म्हणून बाप संतापले. आणि संतापाने काय केलं, त्याने कायदा, पोलीस, न्याय काही काही मानलं नाही. माणुसकी, मानवता म्हणजे जात ही सर्व मानवतेला आणि कायद्याला विसरायला लावते. कारण अन्यथा त्या मुलीचे जे वडील आहेत, ज्यांचं नाव गंगाराम कीर्तिशाही आहे, हे गंगाराम काही नॉर्मली गुन्हेगार नाही आहेत, पण आपली मुलगी दुसऱ्या घरात गेली आणि तो परजातीचा आहे, तर टोळ्यांमधलं जे भय होतं ते जागं झालं त्यांचं भूतकाळातलं, आणि त्यांनी त्या मुलाला चाकू मारला. तुला आम्ही डोळ्यासमोर पाहू शकत नाही.
या घटनेवर नवयान महाजलशाच्या शाहीर शीतल साठे यांनी देखील प्रतिक्रिया दिली. काय म्हटलंय त्यांनी पाहूयात. माणसांना दुसऱ्यांना बंधनात ठेवण्याचा अट्टहास असतो, त्यात आपल्या मुलींना बंधनात ठेवायलाच पाहिजे अशी धारणा असते. या मानसिकतेत मुलींनी घेतलेले निर्णय पचवणे कठीण होऊन जातात. लग्नाचा आणि जोडीदार निवडण्याचा अधिकार दिला जात नाही. खोट्या प्रतिष्ठेसाठी अशा जोडप्यांचा बळी जातो. अशा काळात प्रेमाच्या हक्काबाबत प्रबोधन होणे गरजेचे आहे.
आज सत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशात जाती अंताचा लढा उभारला आणि बौद्ध धम्माची वाट धरली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा जातीपातीचे चटके सहन करावे लागले. त्याच बौद्ध धम्माच्या वाटेवर चालणाऱ्या एखाद्या व्यक्तीनं जातीपातीसाठी स्वतःच्या मुलीच्या नवऱ्याचा गळा कापण्याची घटना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज काही दिवसापूर्वी घडली. गेल्या काही वर्षातील राज्यातील आंतरजातीय व आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांची संख्या वाढत आहे. दरम्यान राज्यातील अशा घटनांचा इतिहास पाहता राज्य सरकारच्या वतीनं अशा घटनांना गांभीर्याने घेऊन त्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे, तरच अशा घटनांना कुठेतरी आळा बसेल आणि अशा घटना घडणार नाहीत. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, छत्रपती संभाजीनगर.